अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं सहवास स्वामींच्या या चॅनलमध्ये सर्वप्रथम स्वागत. आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थांची साधी सोपी आणि खूप प्रभावी सेवा सांगणार आहे. ही सेवा करताना एकदम शांततेत करायची आहे, घाई करायची नाही. ही सेवा अशा लोकांसाठी आहे ज्यांना स्वामींची नित्यसेवा किंवा स्वामी चरित्राचे तीन अध्याय अकरा माळी जप करायला वेळ नाही. मला माहीत आहे तुमची स्वामींवर नित्यांत श्रद्धा आहे, पण या धकधक धकधकीत व धावपळीत हवा तितका वेळ त्यांना आपल्याला देता येत नाही. तसेच बरेच असे सेवेकरी आहेत की ज्यांना वाचता येत नाही, लिहिता येत नाही, तर ते म्हणतात की आम्ही कुठली सेवा करू, तर त्यांच्यासाठी सुद्धा ही एक सेवा खूप चांगली आहे. म्हणून आज मी आपल्याला केंद्रात सांगितल्याप्रमाणे स्वामींची साधी सोपी आणि प्रभावी सेवा जी सर्वांना करता येईल ती सांगणार आहे. ही सेवा तुम्ही संकल्पयुक्तही करू शकता. संकल्पयुक्त सेवा केलेली चांगलीच असते. ही सेवा तुम्ही अकरा, एकवीस, एक्केचाळीस, एक्कावन्न, एकशे आठ अशा पद्धतीने करायची आहे. म्हणजे तुम्हाला जसं करायचे तसं तशा त्या दिवसांची करू शकता. तुमचा प्रॉब्लेम किती मोठा आहे त्यानुसार तुम्ही ही सेवा करायची आहे. सेवा करताना कंजूसी बिलकुल करू नका. जेवढा जा जेवढी जास्त सेवा असते तेवढा जास्त मेवा मिळतो. फक्त बारा ते साडेबाराच्या दरम्यान ही सेवा करायची नाही, कारण ती आपल्या दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, स्वामींच्या फोटोपुढे बसायचं आहे. बसताना आसन घ्यायचं आहे, आसन नसताना कुठलीही सेवा करू नये. आता बघा काय करायचं आहे, एक किंवा दोन उदबत्त्या लावून घ्यायच्या आहेत. उदबत्ती लावल्यापासून ते उदबत्ती संपेपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. उदबत्ती लावली की तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं जप करायचं आहे. फास्ट करायचं नाही, ह्याच याच्यात करायचं आहे. उद उदबत्ती संपेपर्यंत करायचं आहे, खूप घाई करायची नाही. तुम्हाला जास्तीत जास्त वीस मिनटं लागेल, पण ह्या वीस मिनटात तुमची स्वामींचं खूप छान नामस्मरण होणार आहे. स्वामींच्या नामस्मरणात खूप मोठी ताकद आहे. ही सेवा तुम्ही कोणत्याही गुरुवारपासून चालू करू शकता. सेवा करताना पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने करायची आहे. मनात कुठलेही विचार आणायचे नाहीत. एक चित्त असे असले पाहिजे. एकदम शांततेत ही सेवा करायची आहे. ह्या सेवेला कुठलाही नियम नाही, कुठलं उद्यापन नाही. आणि ही सेवा खरंच खूप प्रभावशाली आहे. तुम्ही नक्की करून बघा, त्यांचे खूप छान अनुभव तुम्हाला येतील. उदबत्ती सेवा करताना जी काही रक्षा रोज जमा होते ती निर्मल्यामध्ये विसर्जित न करता एखाद्या डबीत भरून ठेवा. ही विभूती अभिमंत्रित झालेली असते, त्यामुळे ही विभूती रोजच्या रोज तुम्ही स्वतः कपाळी लावा व घरातील इतर सदस्यांना सुद्धा कपाळी लावायला द्या. या प्रभावशाली सेवेचा आपण एक अनुभव ऐकूया.
महाराजांचा सत्संग सोहळा अनेक वेळा आयोजित केला जातो. असेच एकदा हैदराबाद इथे हा सत्संग सोहळा होता. तिथे एक आजोबा अत्यंत चि चिंताग्रस्त होऊन आले होते. त्यांचा नातू हरवला होता. त्या आजोबांनी आपली अडचण तेथील एका सेवेकऱ्यांना सांगितली आणि ते सेवेकरी आजोबांना घेऊन गुरुमाऊलींकडे आले. आजोबा खूप मोठ्या संकटात होते. ते गुरुमाऊलींना म्हणाले, माझा नातू गेल्या तीन दिवसापासून समुद्रकिनारी खेळताना हरवला आहे. असा अचानक हरवला आहे. त्याचा कित्येक ठिकाणी शोध घेऊन सुद्धा तो मला सापडला नाही. त्याच्याशिवाय माझ्या या जगात कोणीच नाही. तो एक माझा आधार आहे. तर मी आता काय करावे? तेव्हा गुरुमाऊलींनी त्यांना ही उदबत्ती सेवा एक्केचाळीस दिवस करायला सांगितले आणि सोबत जे आपले सत्संगचे परिपत्रक ते पॅम्पलेट असतात ना, तर ते सुद्धा घरोघरी वाटण्यास सांगितले. आजोबांनी मनापासून ती सेवा केली आणि सोबत त्या परिपत्रकांचे वाटप पण केले. एक्केचाळीस दिवस पूर्ण झाले, पण नातू अजून काही भेटला नाही. आजोबा चिंताग्रस्त झाले. रात्री विचार करता करता तसेच झोपी गेले. मध्यरात्री त्यांच्या घराचा दरवाजा कुणीतरी वाजवला. दरवाजा उघडताच त्यांचा नातू समोर उभा होता. त्याला त्यांनी जवळ घेतले. मायेने विचार विचारपूस केली, तू काय खाल्लेस, कुठं राहिलास, असे त्यांनी विचारले. तर आजोबांना गुरुमाऊलींनी जी परिपत्रके वाटण्यास सांगितली होती त्यातील एक सत्संगाचे एक परिपत्रक त्यांच्या घरीच होते. त्यावर स्वामींचा फोटो होता. तर तो फोटो बघून नातू म्हणाला की आजोबा, मी इतके दिवसांपासून ह्या आजोबांबरोबर होतो. तेव्हा आजोबांना कळाले की आपल्या नातवाला घरी आणून सोडणारे दुसरे तिसरे कोणी नसून स्वतः स्वामी स्वामीच आहे. मनोमन त्यांनी स्वामींचे खूप आभार मानले. पुढे एका सत्संग सोहळ्यामध्ये त्यांनी हा आपला स्वतःचा अनुभव इतरांना सांगून उदबत्ती सेवेचे आणि स्वामी नामजपाचे महत्त्वही सांगितले आहे. यावरून असे लक्षात येते की अशक्यही शक्य करतील स्वामी. हे स्वामीच आहे. स्वामींच्या नामामध्ये प्रचंड ताकद आहे. जो स्वामींचा जप करतो त्यालाच स्वामी जपतात, त्यांचे रक्षण करतात, त्यांची अडचण दूर करतात. त्यामुळे तुम्ही कोणा तु त्यामुळे तुम्ही कोणालाही अनेक सेवा करूनही काही फरक पडला नसेल किंवा प्रचिती येत नसेल अशांनी ही सेवा करावी. फक्त सेवा करताना मनात शंका आणू नका. स्वामी नक्कीच आपल्याला त्यातून मार्ग काढतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.